आपण करत आहोत बटाट्याची भाजी. त्यासाठी साहित्य लागणार आहे शेंगदाणे, लसूण, धने. याचं वाटण करून घ्यायचं आधी आणि फोडणीसाठी कोथिंबीर. तेल तापलेलं आहे, त्यात टाकणार आहोत आपण जिरे आणि मोहरी, थोडीशी कोथिंबीर, हळद पावडर, लाल तिखट टाकणार आहोत 2 चमचे, आपल्या चवीनुसार, तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार. रंग येण्यासाठी थोडंसं कोथिंबीर मसाला. आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं शेंगदाणा, लसूण, धने पावडर, ते वाटण टाकणार आहोत. आता टाकणार आहोत बटाट्याच्या फोडी. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, आपलं तेल सुटलेलं आहे. आता त्यात टाकणार आहोत आपण पाणी. तुम्हाला किती पाहिजे त्यावर अवलंबून, घट्ट पातळ कसं पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकायचं. आता टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. मीठ आम्ही खड्याचंच मीठ वापरतो. बटाटा शिजेपर्यंत थोडीशी उकळी घ्यायची. बटाटा लगेच शिजतो. मी थोडासा तो वाफवून घेतलेला आहे, मीठ टाकून थोडंसं वाफवून घेतलेलं आहे. झाली आपली भाजी तयार. अशी करा, खा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.